तर चला आज आपण 5चा टेबल पाढा पाहणार आहोत वेळ न घालवता. तर यामध्ये एक गंमत आहे बघा. 5 आपण फक्त नाही लिहिता 0 5 पण लिहू शकतो. 5च्या खाली काय आहे? 0, पुन्हा 5, पुन्हा 0 5 0 5 0 5 0. आता 5च्या पाड्यामध्ये 5च्याच पटीत येतं आणि 5चा पाढा खूप सगळ्यात भारी सोपा पाठ करायचा आहे. कसा तुम्ही असं पाठ करता, बरोबर आहे. 5 1 5 5 2 10 5 1 15 5 20 5 5 25 5 6 30 5 7 35 5 48 5 9 5 5 10 50. आता आपण हाच पाढा उतरत्या क्रमाने, चढत्या क्रमाने एकदा, उतरत्या क्रमाने एकदा. हा आता बघा आज करू. 5 10 50, 5 9 45, 5 8 40, 5 7 35, 5 6 30, 5 5 25, 5 चौक 20, 5 3 15, 5 2 10, 5 1 5. हा उतरत्या क्रमानं पण खूप छान वाटलं. तुम्ही उतरत्या क्रम आणि चढता क्रम दोन्ही क्रमानं पाठ करा. अशा प्रकारे करा, तुम्हाला आनंद वाटेल आणि खूप असं वेगळं काय ते करायचं का म्हणजे आपल्याला आनंद निर्माण. अभ्यास हा मजा आणि आनंदातून करता आला पाहिजे. चल तर धन्यवाद. ऑल लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला नेक्स्ट पाढा मी घेऊन येईल उद्या लवकरच आपल्यासाठी.